नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाभरतीची तयारी करत असलेल्या सर्व कॅन्डिडेटसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाभरतीच्या जशा जाहिरात विभाग वाईज येत आहेत तशीच एक नवीन जाहिरात एक नवीन विभागामार्फत नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. नक्कीच मित्रांनो, गट क या पदांसाठी ही जाहिरात आहे. महत्त्वाचं म्हणजे भरपूर जागा या जाहिरातीमध्ये भरल्या, ज्या जाहिरातीमध्ये आहेत ते डिस्क्राईब केलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच खूप मोठ्या जागांसाठी ही भरती होत आहे. त्याचबरोबर जे typing धारक असतील त्यांच्यासाठी मात्र ही सुवर्ण संधी असणार आहे, कारण त्यांच्या जवळपास सर्व जागा या भरल्या जाणार आहेत. नक्कीच याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ते आपण पहिल्यापासून सांगितल्याप्रमाणे ज्या बहात्तर जागा बहात्तर हजार जागा आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो विभाग वाईज होत आहे, डिपार्टमेंट वाईज. तशीच एक भरती आलेली आहे. पदभरती जाहिरात सन दोन हजार अठरा, ॲक्च्युली दोन हजार एकोणीस आज ही प्रसिद्ध झालेली आहे. संचालनालय लेखा व कोषागार मुंबई व संचालनालय स्थानिक निधी लेखा परीक्षा कोकण विभाग यांच्यामार्फत ही भरती आलेली आहे. गट क या संवर्गातील लेखा परी लेखालिपिक माफ करा किंवा लेखा परीक्षा या लिपिक संवर्गातील पाचशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत. त्याचबरोबर बघा, कनिष्ठ लेखापाल म्हणजेच कनिष्ठ लेखा परीक्षक संवर्गातील एकूण तीनशे चौतीस अशा एकूण मित्रांनो दोन्ही ज्या पोस्ट आहेत त्याच्या दोन्ही नऊशे बत्तीस जागा सरळ सेवेने भरण्यास वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक यानुसार संमती मिळालेली आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो मंजुरीही देण्यात आलेली आहे. जवळपास नऊशे बत्तीस जागा टोटल या भरल्या जाणार आहेत, त्यामुळे नंबर ऑफ वॅकन्सी आहेत त्या भरपूर आहेत. त्याचबरोबर मित्रांनो बघा, त्यास अनुसरून लेखापरीक्षा लिपिक तसेच लेखापरीक्षा वेतन श्रेणी किती असणार आहे बघा, पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे प्लस ग्रेड वेतन एकोणीसशे आहे हे लेखा लिपिक या पदासाठी. त्याचबरोबर बघा, कनिष्ठ लिपिक कनिष्ठ लेखापाल कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी पाच हजार दोनशे प्लस वीस हजार दोनशे ग्रेड वेतन अधिक अठ्ठावीसशे रुपये ग्रेड वेतन हे तुमचं असणार आहे. या गट क या पदातील संवर्गातील पदे सरळ सेवा भरती करण्यासाठी या जाहिरात नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून पुढे दिलेल्या विहित दिनांकाच्या मुदतीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहेत. नक्कीच मित्रांनो, दोन डिफरंट पोस्ट आहेत बघा, लेखा लिपिक या पदासाठी त्याचबरोबर कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही भरती होत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा ही महापरीक्षा पोर्टलवर उपलब्ध आहे. आपल्याला माहिती आहे जवळपास ज्या क्लास थ्रीच्या पोस्ट आहेत त्या सर्व महापरीक्षा पोर्टलद्वारे भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला याबाबत डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळेल. त्याचबरोबर जे दुसरी वेबसाईट आहे नॅशनल करिअर सर्व्हिसचं एम्प्लॉय कॉर्नर रिक्रुटमेंट येथे दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीसपासून उपलब्ध झालेलं आहे. बघा, महा A alpha dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर एम्प्लॉय कॉर्नर रिक्रुटमेंट येथे दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीसपासून उपलब्ध आहेत, याची डिटेलमध्ये माहिती. तसेच केंद्र शासनाच्या कामगार व रोजगार मंत्रालयाच्या national career service career service career service या पोर्टलवर व महारोजगार वृत्त येथे सुद्धा याबाबत माहिती उपलब्ध आहे. त्यानंतर बघा, पोस्ट आणि कशा प्रकारे भरली जाणार आहेत बघा, संचालनालय लेखा व कोषागार मुंबई व स्थानिक निधी लेखा परीक्षा नवी मुंबई यांच्यामार्फत ही भरती होत आहे. पद बघा लेखा लिपिक, याचा अर्थ लेखा परीक्षा लिपिक या पदासाठी बघा पदसंख्या जी टोटल टोटल नंबर ऑफ वॅकन्सी आहेत त्या पाचशे अठ्ठ्याण्णव भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये खुल्या गटासाठी दोनशे अठरा आहेत. त्यानंतर अजासाठी बघा एकोणसाठ जागा आहेत राखीव, अजसाठी त्रेपन्न जागा राखीव आहेत, विजा असाठी पंधरा जागा राखीव आहेत, भज ब साठी चौदा जागा राखीव आहेत, भज क साठी एकोणीस जागा राखीव आहेत, भज ड साठी नऊ जागा राखीव आहेत, विमा प्र साठी बारा जागा आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक व मराठा आरक्षणाखाली अंडर पंच्याण्णव जागा राखाय राखीव आहेत आणि इतर मागासवर्गीयांसाठी एकशे चार अशा एकूण मित्रांनो तीनशे ऐंशी जागा आहेत त्या मागासवर्गीयांसाठी राखीव आहेत. खुल्या गटासाठी दोनशे अठरा अशी पाचशे अठ्ठ्याण्णव जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. इथे बघितलं तर तुम्हाला इन डिटेलमध्ये मित्रांनो समांतर आरक्षणाविषयी माहिती मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो दिव्यांगासाठी एकूण जे आहेत ते अकरा जागा, एकूण पंधरा जागा रिक्त आहेत. त्यामध्ये अस्थिव्यंग असतील त्यांच्यासाठी चार पदे व कर्णबधीर यांच्यासाठी अकरा पदे ही राखीव आहेत. हे पद आहे मित्रांनो लेखालिपिक किंवा लेखा परीक्षा लिपिक या पदासाठी. त्यानंतर बघा कनिष्ठ लेखापाल या पदासाठी, त्याचबरोबर कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी बघा एकूण मित्रांनो टोटल नंबर ऑफ वॅकन्सी आहेत ते तीनशे चौतीस आहेत. त्यामध्ये खुल्या गटासाठी एकशे चौदा आहेत. पदसंख्या बघा अजासाठी तेहतीस जागा राखीव आहेत, अजसाठी तेवीस जागा राखीव आहेत, विजा अ साठी अकरा जागा राखीव आहेत, भज ब साठी पाच, भज क साठी नऊ, भज ड साठी आठ, विमा प्र साठी आठ, त्याचबरोबर मराठा आरक्षणाखाली छप्पन जागा राखीव आहेत आणि इतर मागासवर्गीयांच्या सदुसष्ट अशा दोनशे वीस ज्या जागा आहेत त्या राखीव आहेत. खुल्या गटासाठी एकशे चौदा अशा तीनशे चौतीस जागांसाठी ही भरती होत आहे. जर टोटल नंबर ऑफ पोस्ट तुम्ही बघितल्या मित्रांनो ह्या तीनशे चौतीस व पाचशे अठ्ठ्याण्णव तर नंबर ऑफ पोस्ट ह्या भरपूर आहेत. त्याचबरोबर मित्रांनो कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी एकूण बारा पदे ही राखीव आहेत दिव्यांगांसाठी. त्यामध्ये अस्थिव्यंगासाठी चार पदे व कर्णबधीर अंशतः कर्णबधीर यांच्यासाठी आठ पदे राखीव आहेत. असे टोटल मित्रांनो तीनशे चौतीस जागांसाठी ही भरती होत आहे कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी. तिने जाहिरातीमध्ये शैक्षणिक पात्रता दिलेली नाही, मात्र पात्रता काय पाहिजे बघा तुम्हाला पद एक जे आहे त्यासाठी बघा बी कॉम पाहिजे तुमचं कंपल्सरी, बी कॉममध्ये डिग्री पाहिजे तुमची. त्याचबरोबर मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट प्रति मिनिटचं सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. आणि पद क्रमांक दोन आहे त्याच्यासाठी बघा पन्नास गुणांसह बी कॉम असाल तर तुम्ही या पदासाठी नक्कीच अप्लाय करू शकता. महत्त्वाचं म्हणजे जी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ते एकोणतीस जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत तुम्हाला महापरीक्षा या पोर्टलवर जाऊन याबाबत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. नक्कीच याबाबत काही डाऊट असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी नक्कीच त्यांचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसेच मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका आमचे दोन्ही चॅनल महाजॉब त्याचबरोबर Jobs Station या चॅनलला, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. धन्यवाद.